प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महिला दिन सोहळा उत्साहात साजरा, महिलांना पैठणी व आकर्षक भेटवस्तूंचा गौरव. भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक नऊच्या वतीने व तनिष्क सकाळ समूहाच्या सहयोगाने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात विविध क्षेत्रांमध्ये आपली ओळख निर्माण करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. विशेष आकर्षण म्हणून महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्या स्पर्धांमध्ये विजेत्या महिलांना पैठणी साडी व अन्य आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे होत्या. त्यांच्यासोबत माजी महापौर दशरथअप्पा पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी रश्मी हिरे, मंगला खोटरे, काजल मोरे, जान्हवी तांबे, तनिष्क सकाळ समूहाच्या नाशिक जिल्हा प्रमुख गौरी सावळे, तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रमोद जाधव, नवनाथ शिंदे, आकाश पवार, संजय तुपलोंढे, शंकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्त्या सविता करण गायकर, युवा नेते प्रेम दशरथ पाटील आणि अर्चना संजय तुपलोंढे यांनी केले होते. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की महिलांनी स्वतःमधील गुण आत्मसात करून आपल्या क्षेत्रात नावलौकिक मिळवावा. आज प्रत्येक महिला तिच्या कर्तृत्वाच्या जोरावर यशाचे शिखर गाठत आहे. त्यांच्या प्रगतीसाठी मी सदैव कटिबद्ध राहीन. प्रभागातील महिलांना आपल्या कलागुणांना वाव मिळावा, रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी कार्यरत राहण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक करण्यात आलंय. तसेच उपस्थित महिलांनी या सोहळ्याचा आनंद लुटलाय.
आठ मार्च संपन्न झाला. दिवसभर म्हणजे सकाळी सात वाजेपासून पूर्ण दिवसभर मी अनेक ठिकाणी कार्यक्रमांना गेले आणि महिला दिनाच्या खूप छान अशा कार्यक्रमांना मी उपस्थित देखील राहिले. आज नऊ मार्च आहे, काल दिवसभर गडबड असे म्हणून आज कार्यक्रम ठेवला. आजच्या या दिवसाच्या निमित्ताने मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप मनापासून शुभेच्छा देते. त्याचबरोबर नुकतंच आता आपल्याला आप्पांनी सांगितलं की विधानसभेची निवडणूक संपन्न झाली आणि सगळी नारी शक्ती ही एकवटून सगळी उभी राहिली, सगळ्यांनी मतदान केलं आणि मोठ्या मताधिक्याने, म्हणजे मी सगळीकडे सांगत असते, महाराष्ट्रात आज चौदा महिला ज्या आमदार झालेल्या आहेत त्यापैकी पहिलं एक नंबरचं मतदान म्हणजे सत्तर हजाराचा लीड हा तुमच्यामुळे मला मिळाला. त्याबद्दल मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते, तुम्हाला धन्यवाद देते. आपल्याकडे महिलेला मातृशक्ती म्हणतो आपण, या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, म्हणजे मातृशक्तीला आपण नेहमी वंदन करत असतो. अशा या सगळ्या मातृशक्ती आज तुम्ही सगळ्या इथे आलेल्या आहात. ज्या ज्या वेळेला मी काल कार्यक्रमाला गेले तिथे खूप वेशभूषा करून लहान लहान मुली तिथे आलेल्या होत्या. मग कुणी सावित्रीबाई फुले बनलेल्या होत्या, अहिल्यादेवी होळकर बनलेल्या होत्या, इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या मेरी झाशी नहीं दूंगी अशी झाशीची राणी होती. त्याचबरोबर कल्पना चावला होत्या, मदर तेरेसा होत्या, लता मंगेशकर होत्या. किती जणींचं उदाहरण मी तुम्हाला सांगू, इतक्या छोट्या मुली आणि खूप मोठ्या संख्येने विविध वेशभूषेत आलेल्या होत्या. त्यांना पाहिल्यावरच आपल्याला लक्षात यायचं, अरे या या अहिल्यादेवी होळकर आहेत किंवा या लता मंगेशकर आहेत, अशा खूप छान वेशभूषा करून आल्या. हे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला खूप अभिमान वाटतो की आज कुठे कुठलंही असं क्षेत्र नाही की जिथे महिला या पोहोचलेल्या नाही आहेत. आज अंतराळवीरमध्ये महिला आहेत, नौदलात महिला आहेत, विमान महिला चालवतात, ट्रेन महिला चालवतात. काल वंदे भारत सारखी ट्रेन ही महिलांनी चालवली आणि त्यामुळे पोलीस असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, अनेक क्षेत्रात असं कोणतं क्षेत्र नाही की तिथे महिला नाही. ह्या सर्व क्षेत्रात अतिशय यशस्वीपणे या महिला सगळ्या काम करतात. मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल, बऱ्याच मुलीसुद्धा आज काही आमच्या भगिनींच्या सोबत आलेल्या आहेत. आपण जास्त लक्ष हे शिक्षण आणि त्याचबरोबर आरोग्य ह्या दोन गोष्टीवर आपण दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा पूर्वीच्या काळी असं होतं की मुलींना कमी शिक्षण, मुलींना मराठी मीडियम, मुलाला इंग्लिश मीडियम, आणि मग मुलीला क्लास ने, ट्युशन ने, तू तुझा अभ्यास कर, जास्त लक्ष आपण देत नव्हतो. परंतु तसं न करता मुलगी ही सुद्धा आता पुढे आली पाहिजे, त्यांना खूप मोठी संधी आहे आणि याकरता मुलींना सुद्धा आपण चांगलं शिक्षण आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळेल या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या या सरकारने खूप चांगलं काम केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या नावाच्या नंतर आईचं नाव लिहायचं, आत्तापर्यंत आपण लावत नव्हतो आईचं नाव, परंतु आता जन्म झाल्या झाल्या बाळाच्या नाव त्याच्यानंतर लगेच आईचं नाव लावायचं आपण ठरवलेलं आहे. त्याचबरोबर प्रॉपर्टीमध्ये आपल्याला भावाने दिलं तर आपल्याला हिस्सा मिळायचा, किंवा मग भांडायच्या बायका की मला माझा हिस्सा दे, मी पण तेवढीच भागीदार. पण आपल्या सरकारने आपल्याला बरोबरीने आता प्रॉपर्टीमध्ये भागीदार केलेलं आहे आणि त्यामुळे खूप चांगलं सरकारने महिलांसाठी योजना आणलेल्या आहे. बेटी पढाओ बेटी बढाओ अशा अनेक योजना सरकारने महिला केंद्रित केलेल्या आहे. त्यामुळे महिलांना खूप संधी आहे. आत्ता मी ज्या कार्यक्रमावरून आले तिथे सगळ्या मुलींचा क्रीडाविषयी कार्यक्रम होता आणि ज्या वेळेला मुली या क्रीडा क्षेत्रात नाही पुढे जातात त्यावेळेला त्यांना शासकीय योजनेत सुद्धा त्यांना संधी मिळते. आज लष्करामध्ये मोदीजींनी महिलांना संधी दिलेली आहे. तेहतीस टक्के महिला या लष्करात असतील. त्यामुळे खूप ठिकाणी जिथे सीमेवर किंवा जिथे कुठे जात नव्हत्या अशा सैन्यामध्ये सुद्धा आज महिला विविध पदं भूषवतात. आपण ज्या वेळेला महिलांना संधी देऊ त्यावेळेला त्या काय करू शकतात हे तुम्हालाही बघायला मिळेल. त्यामुळे मी आपल्याला सांगेन की बऱ्याच वेळा आपल्याला काही घटना आजूबाजूच्या ऐकून खूप मन हेलावून जातं की आपल्याला आत्ताच पुण्याची घटना ऐकली, किंवा इतर घटना ऐकतो की मुलींना त्रास झाला, मुलींना बलात्कार केला, अशा वेळेला आपण शांत न बसता त्या गोष्टीला आपण वाचा फोडली पाहिजे. अशा घटना होण्यापासून आपण रोखल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला कुठलीही मुलगी अशा घटनेला बळी पडणार नाही. तुम्ही बघितलं असेल शा मुंबईला ज्यावेळेला घटना घडली, अनेक लोक रेल्वे प्लॅटफॉर्मवर उतरले, रस्त्यावर उतरले आणि त्यांनी एक दबाव आणला की शाळेत अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही पाहिजे. त्या माणसाला पकडलं आणि आज त्याला शिक्षा होईल. म्हणजे ज्या वेळेला आपण शांतपणे बसून सहन करू त्यावेळेला अशा घटना वाढतात. त्यामुळे आत्तापासून आपण हे सुद्धा शिक्षण आपण मुलींना दिलं पाहिजे. आज तुम्हाला सगळ्यांना मी सगळ्यांचा धन्यवाद देते की त्यांनी खूप छान खेळ आणि तुम्ही खूप छान आनंद.
म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले ज्यांचे अनंत उपकार आपल्या सगळ्यांवर आहेत, ज्यांच्यामुळे महिलांना शिक्षणाचा दर्जा मिळाला, शिक्षण घेण्याची संधी मिळाली. या सगळ्याच थोर महापुरुषांचे विचार आपण नजरेसमोर ठेवून सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अनेक घटना आपण रोज वाचतो आणि त्या घटना बोलण्यासारख्या सुद्धा नसतात. परंतु ताई, आपलं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मागच्या सरकारमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं ज्यावेळेस सरकार होतं त्या सरकारमध्ये महिलांसाठी कायदा बनवला गेला. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी ताई आपण एक महिला प्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा अधिवेशनामध्ये त्या प्रश्नाला आपण वाचा फोडावी आणि महिलांसाठी तो कायदा लागू करून घ्यावा एवढी विनंती आपल्याला करतो. पुनश्च एकदा आपण सगळ्या माता भगिनी, हा काही राजकारणाचा कार्यक्रम नाही, त्याच्यामुळे इथं राजकारणावर बोलण्याचा काही प्रश्न येत नाही. तुमच्यासाठी तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या कर्तृत्वाचा, तुमच्या गौरवाचा हा दिन आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्या फक्त फोनवर सविता गायकर असतील, प्रेमदादा असतील, अर्चना तुपलोंडे असतील, यांनी फक्त प्रे तुम्हाला फोनवर निमंत्रण दिलं आणि काल दुपारनंतर निमंत्रण दिल्यानंतर सुद्धा तुम्ही सगळ्या माता भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक नऊच्या वतीने, ह्या तिन्ही आयोजकांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्यासपीठावर नाशिकचे लाडके महापौर, माजी महापौर श्री दशरथआप्पा पाटील, तसंच रश्मीताई, प्रमोद भाऊ कुटरे, अ, कुटरेताई, तांबेताई, आपले सगळ्यांचे लाडके करण भाऊ आणि लोखंडेताई सगळे उपस्थित आहे व्यासपीठावर. मी सगळ्यांचं स्वागत करतो. महिला दिन निमित्ताने आज हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला प्र-, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. सांगण्याचं एकच तात्पर्य, दैनंदिनमध्ये आज आपल्या सगळ्या घरगुती सगळ्या महिला फक्त एक फोनवरती सविताताई सगळ्यांच्या वतीने सगळ्या जमा झाल्या. काल दुपारी हे नियोजन ठरलं. रोजच्या व्यापातून आपल्या सगळ्या ताई या दैनंदिन घरगुती काम करून इतर हे आज सगळ्यांचं पु-, जे घर सांभाळून ज्या बाहेर ते काम करतात, आज करण भाऊंनी, सविताताईने, या सगळ्यांनी आम्ही विचार केला की त्यांना आज त्यांचा पुरस्कार केला पाहिजे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती या महिला आहे, मेन म्हणजे आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या पण आमदार या महिला आहे, ते जोरात काम करताय. आपल्या नाशिक महापालिकेचे आयुक्त त्या महिला आहे, खत्री मॅडम पण आता सगळ्यांना धाऱ्यावरती धरून सगळ्यांना सरळ करताय. तसंच ताई पण आपलं काम जोरात चालू आहे. त्याच्यामुळं आपल्याला अभिमान वाटतं की एक स्त्रीमध्ये काय असतं, काय पॉवर असती हे आपल्या पुणे मतदारसंघामध्ये पण कळतंय. माझं एकच सगळ्यांना महिला दिनाचा मी शु-, शुभेच्छा देतो आणि येणारा काळ आम्ही सगळे जोमानी भारतीय जनता पक्षाचं काम करू. धन्यवाद.
मोठेपण असतं आणि जो माणूस ऐकेल आणि हसून खेळून नेईल तिथे दुसऱ्याला देखील जाण्याची इच्छा असते आणि माणसं मनातलं मोकळं बोलत असतात. तीच परिस्थिती आता काळजी नाहीये. मी आता रात्री असं सांगितलं, सगळे हसले. संभेराव होतं, आपले कुलकर्णी जोशी होते, भीमराव कडलग होते. म्हणालो एक चौतीस पाचशे मिळाले, पुढच्या वेळेस दोन लाख मतं द्या आणि पुन्हा चौथ्यांदा सीमा हिरेंना कायमचा आमदार ठेवा. हे रात्री मी तोंडावर नाही, सीमा हिरे नसताना सांगितलं. मोठं पण वेगळं असतं. आपलं आपलं म्हणून कुठं आपल्याला मिळतं काय? नसीब बी लागतं, व्यवस्था लागती, जबाबदारी लागती. आणि भारतीय जनता पार्टीनी माननीय नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी सीमाताई हिरांवरती विश्वास ठेवून कायमस्वरूपी पुन्हा किती बी गोंधळ कुणी घातला. आता समजा आपल्या घरात संसार चालताना दुसऱ्या माणसाने किती गोंधळ घातला आणि घरातले माणसं चांगले असले तर गोंधळाचं वाल्याचं काही चालतं का बाहेरच्यांचं? सीमाताई आता काळजी नाही आता. त्यामुळे आता स्पीड ब्रेकर संपलेला आहे आणि त्यामध्ये प्रेमला देखील, कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, मी ज्यावेळेस महापौर होतो त्यावेळेस आई नगरसेविका होती. ही सगळी टीम आमचं जुनं नातं आहे सगळ्यांचं. आणि मी शिवसेनेचा ज्यावेळेस चाळीस नगरसेवक होते फक्त आणि बीजेपीचे वीस होते, निवडून यायला मला वाटतं चोपन्न पाहिजेत होते, पंचावन्न, एकशे आठ नगरसेवक निवडून येईल होते. बाळासाहेब ठाकरे म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं डोकं फिरलंय का म्हणा, तुला कोरं पत्र दिले महापौर होताना. बंडोपंत जोशी शहर अध्यक्ष होते.
आणि गोपीनाथ मुंडे अध्यक्ष होते. दोघांनी क-, कोरी सही दिली आणि मला बाळासाहेब म्हणाले, अरे दशरथ म्हणा, ते बीजेपीवाले एवढे खोळसाडलो की तुला कोरं पत्र दिले महापौर होताना. मी म्हणालो, आम्ही कधीही कटुतेने वागलो नाही, एकत्र वागलो.
जमलेलो आहोत. अ, तुम्हा सगळ्या माझ्या माता भगिनींना, सखींना, मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने आज आपल्या व्यासपीठावर आपल्या लाडक्या आमदार सौ सीमा महेश हिरे ह्या आज आपल्यासाठी भेटीला आलेल्या आहे आणि त्या त्यांना मी अ, धन्यवाद व्यक्त करते. त्याच अ, तसंच आपले लाडके म- माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, प्रेमदादा पाटील, अ, जान्हवीताई तांबे, तसंच खोटरेताई, काजलताई, अर्चनाताई तुपलोंडे त्या आमच्यासोबत नेहमी असतात, तसेच प्रेमदादा, तसेच अ, रश्मिताई हिरे, अ, मनोजदादा तांबे, संजूभाऊ तुपलोंडे, आकाशभाऊ पवार, प्रमोद अण्णा, तसेच नवनाथ भाऊ आणि अ, सगळे व्यासपीठावरील सगळ्यांचे मी मी विनम्र अभिवादन करते. आणि अ, एकदम अ, आज भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि सगळ्या बंधू भगिनींना माझ्या माझ्याकडून मी स्वागत व्यक्त करते. आजच्या या युगामध्ये महिला चूल आणि मूल यापर्यंत सीमित न राहता प्रत्येक ठिकाणी आज अ, महिला आहे. अ, असं कुठलीच जागा नाही का तिथे महिलांनी पाय ठेवलेला नाही आहे. आणि अ, महिला प्रत्येक ठिकाणी जात असताना महिलांचं जे अ, कर्तव्य बघून त्यांचंवालं जे अ, अ, जे आज जसा जागतिक महिला दिन आहे त्यानुसार त्याचं औचित्य साधून आज तुमच्या सगळ्या महिलांचा मी अ, सन्मान करण्यासाठी इथे एकत्रित केलेले आहे. आणि इथून पुढेही तुम्ही माझ्यासोबत राहून तुमच्या अ, तुमच्यासोबत राहून असं कार्यक्रम आपण करत जाऊ. आणि काल अचानक एकदम ठरलेलं असताना ऐन वेळेवर तुम्हाला सगळ्यांना फोन केला आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करते. आणि अ, तसंच भारतीय जनता पार्टीचा वेळोवेळी मला <laughs> पाठिंबा असेल असं मी अ, सांगून त्यांच्या सोबतीने नेहमी कार्यक्रम.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी निर्मला गायकवाड, नाशिक.